हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण औचे म्हणजेच एक काना आणि दोन मात्राचे शब्द अभ्यासूया. बघा, हा अ आहे, अ हा स्वर आहे आणि त्याच्या बाजूला एक काना आणि त्याच्यावर दोन मात्रा दिल्यात. हा एक काना आहे आणि ह्या दोन मात्रा इथे ठेवल्यात. मग अचं काय झालं? औ झालं. काय? औ. तर आता बघा, हा अ आहे, त्याच्या बाजूला काना दिला आणि दोन मात्रा दिले, काय झालं? औ, औषध. आता हे जर दोन मात्रा दिल्या नसतं काय झालं असतं? आशा, आषध. आषध म्हणजे काय माहिती आहे का? मग अर्थ पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्या शब्दांना काय करावं लागतं? अलंकार घालावे लागतात, म्हणजे ते स्वर लावावे लागतात. जसं आपण आप तुमच्या मम्मी आम्ही सगळी काहीतरी दागिने घालतो, तसेच हे त्यांचे दागिने आहेत. तर औषध झालं बघा. आता हे बघा, मौसम, मला एक काना दिला आणि दोन मात्रा दिली म्हणजे ह्याच्यात मऊ, मऊ झालं. औचा उच्चार येतो बघा. अ अच्या बाजूला एक काना दोन मात्रा ठेवली ते औ झालं की नाही? तसंच म, म मध्ये अ आहे, मग मच्या बाजूला काय दिलं? काना दिला आणि दोन मात्रा दिली. मग अचं जर औ होतं तर मचं काय होणार? मऊ, मौसम. आता स आहे, सच्या बाजूला एक काना दोन मात्रा दिल्या, आ औ सारखं सौ, होय की नाही? जसं औ तसं सौ. सौरभ, औ, सच्या पुढे औचा उच्चार येतो, सौ, सौरभ. मग सौ हा औ हा स्वर ह्याच्यात मिसळला. सौमित्र, ह्याच्यात पण सौ औ येतो की नाही एक काना दोन मात्रा दिल्यावर. मौन, मला एक काना दोन मात्रा दिल्या, मौ, मौन. पौष, पच्या बाजूला एक काना दिला आणि दोन मात्रा दिल्या म्हणजेच औ, औ. तसाच पौ, प मध्ये पण अ आहे, पौ. ग, गला एक काना दोन मात्रा दिल्या, काय झालं? गौ. काय झालं? गौ, गौरव. ह्या पण गला एक काना दोन मात्रा, गौरेश. चला एक काना दोन मात्रा दिल्या, मग हा गला एक काना दोन मात्रा दिल्या तर गौ झालं. तर मग चच्या बाजूला एक काना लावला, दोन मात्रा दिल्या, मग काय होणार? चौ, चौरस.
डला औ जोडला काय होणार? चौ, सॉरी, चला एक काना दोन मात्रा दिले चौ झालं. मग डचं काय होणार? आ डौ. काय? डौ, डौलदार. नच्या बाजूला एक काना दोन मात्रा दिल्या म्हणजे नला औ जोडला, मग काय होणार? नऊ, नौका. पला दिला एक काना दोन मात्रा, काय झालं? पौ, पौराणिक. फला एक काना दोन मात्रा दिल्या, काय झालं? फौ, फौज. हला एक काना दोन मात्रा म्हणजेच औ मिसळला, काय झालं? हौ, हौद, हौस. मला एक काना दोन मात्रा मौज. हे काय आहे? अला एक काना दोन मात्रा काय आहे हे? औ, अवजार. कला एक काना दोन मात्रा, क मध्ये औ मिसळला, काय आहे हे? कौ, कौतुक. हम्म हे काय आहे? गौ. काय? गौ, गौरी. चौकी. काय? चौ, चौकी. चौथी. चौथीत कोण कोण आहेत? चौथी, चौघी. आता स आहे, सला स मध्ये औ मिसळला म्हणजे एक काना दोन मात्रा, काय झालं सच? सौ, सौदा, चौदा. चोवीस. काय? चोवीस. याला चौदा बोलतात आणि याला चोवीस बोलतात. च आणि च बघा कुठे कुठे कसा कसा उच्चार होतो तो. आता हा बघा चौतीस, काय? चौ, आणि याला चोवीस बोललो आपण, याला चौतीस आहे चच, पण उच्चार असा करायचा. आता ह्याला हला एक काना दोन मात्रा पुन्हा काय झालं? हौ. काय? हौ, हौशी. कौ, कौलारू. चौ, चौधरी. बघा इथे चौ, च, चौधरी. चौघडा. काय? चौघडा. आता इथे शला पण औ जोडला म्हणजे शला हा एक कान आहे, दोन दिसतात काने पण दोन नाही आहेत. हा शचा एक पहिलाच होता आणि त्याच्या बाजूला एक काना आणि दोन मात्रा दिले, मग शौ, शौचालय. काय?
शौचालय. चला मग अशा प्रकारचे अजून शब्द लिहा आणि वाचा. फक्त एवढं लक्षात ठेवा की एक काना आणि दोन मात्रा म्हणजे त्याच्यात काय मिसळतो आपण? औ मिसळतो. म्हणजेच त्याच्या या अक्षराच्या बरोबर कसा येणार? हा पटकन उच्चार येणार, मग औ येणार. काय होणार? औ. म मऊ, क कौ, ग गौ, च चौ, ह हौ, म मऊ असं. चला बाय, भेटूया उद्या.